हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला, आज काय बनवायचं आहे तर आज मी बनवणार आहे भरलेली शिमला मिरची. कशी बनवते बघा. आता यामध्ये इकडं मी इकडं मी व बटाटे उकडायला ठेवलेले आहेत. आता ते उकडून होतील, त्यानंतर तुम्हाला दाखवते मी काय काय तयारी केलेली आहे. आता मी ही सर्व शिमला मिरची आहे ती पहिली कट करून घेणार आहे आणि याच्यातले ज्या बिया वगैरे आहे ते सर्व काढणार आहे. आणि आता लाईटीचा प्रॉब्लेम आहे, नाही तर मग मी काय केलं असतं, ते शिमला मिरचीमधले जे आतील बिया आहे, ती मिरची आहे ती छोटी छोटी, तीसुद्धा मिक्सरमधून दळून काढली असते. पण मी आता काय केलेली आहे, अशी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे, कारण मग आता लाईटच नाही आहे. खूप बारीक बारीक पद्धतीने आता घेतले चिरून. चला, आता अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण मोकळं करायचं आहे. मोकळी केलेली आपण जी मिरची आहे ती मिक्सरमधून काढायची, पण आता मी सध्या काय केलं, आता याच्यामध्ये चिरून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला काय काय भरायचं आहे हे तुम्हाला मी दाखवते. इकडं सगळं बटाटे सोलून घेतलेले आहे आणि आपल्याला याचं काय करायचं, असे बारीक असे ठेचा करायचा आहे, म्हणजे असं ठेचून घ्यायचं आहे. आता ठेचायला मी माझ्याकडे हे नाही, त्याच्यामुळे मी चमच्याने करते, काही हरकत नाही. सर्व असं बारीक झाल्यानंतर आता बघा यामध्ये आपण काय काय टाकणार आहोत. यामध्ये टाकणार आहोत कांदा, मिरची, सॉरी कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट, जिरा पावडर, जी आपण कट केली होती ती सर्व मिरची, हिरवी मिरची, आमचूर पावडर, हळद, लाल तिखट, आता हे सर्व काय करायचं, मिक्स करायचं. याच्यातच मीठ पण टाकायचं आहे.
आता हे सर्व जे मिश्रण केलेलं आहे आपण काय करणार आहे, यामध्ये भरणार आहोत. जे बटाट्याचं मिश्रण केलेलं आहे ना ते अगदी शिगोशिग आपल्याला भरायचं आहे, म्हणजे पूर्ण वरपर्यंत असं सपाट, असं बिलकुल अर्ध दिसलं पाहिजे ना, अर्ध भरेल. आणि पूर्ण भरल्यानंतर तर आपल्या याच्यामध्ये पुन्हा ते मिश्रण जर राहत असेल तर पुन्हा कशामध्ये तरी ॲडजस्ट करून आपल्याला ते भरायचं आहे. तरी म्हणजे आपल्याला ते काही वरून टाकायचं नाही, आपल्याला सगळं याच्यामध्येच ते सगळं स्टफिंग करायचं आहे. तर चला आता हे सर्व झालेलं आहे माझं. ह्या पद्धतीने सर्व मी असं भरलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, पॅन गरम करायचं आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे थोडंसं. आणि हे जे आहे हे त्यामध्ये मस्तपैकी आपल्याला शिजून घ्यायचे आहे. की झाकण ठेवून द्यायचं आहे. या पद्धतीने बारीक गॅस करायचा आहे. थोड्या वेळाने बघायचं आपल्याला दोन तीन मिनिटांनी आणि बाजू पलटी करायची आहे. पुन्हा झाकण ठेवून द्यायचं आहे अजून थोडा वेळ. आता मी पुन्हा उलटी पलटी करून देत आहे. अजून ह्या साईडने आपल्याला अजून छानपैकी करून घ्यायचं आहे. हे दोन तीन वेळा मी असं अलट पलट करून झाकण ठेवून पुन्हा अलट पलट केलेले, जेणेकरून आपल्याला हे मऊ झाली पाहिजेत. मऊ झाली का मग पुढचं बाकीचे अर्धे शिजणं बाकीच्या प्यु ग्रेव्हीमध्ये येईल. चला आता मी पुन्हा पलटून दिलेली आहे आणि आता मी ना हे काढून घेते आणि आपण ग्रेव्ही बनवूया. आता ह्याच पॅनमध्ये मी पुन्हा तेल टाकणार आहे. यामध्ये जिरं जिऱ्याची पूड होती तीच टाकलेली आहे, ती जास्त झाली होती. आ हे लसणाची पेस्ट आता लाईट नाही आहे म्हणून मी काय केलं आहे, आता हा ठेचून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये खलबत्त्यात ठेचून घेतलेला आहे. छान असा खमंग भाजला गेला आहे. आता याच्यानंतर आपण करणार आहोत ही सुद्धा काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला प्युरी करायची कांद्याची. पण आता कांदा नसल्यामुळं मग मी आता <laughs> मिक्सर लाईट नसल्यामुळं मी आता तसंच बारीक कांदा करून हे केलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये टोमॅटो सुद्धा आपल्याला प्युरी करायची होती, पण आता मी हे टोमॅटो असेच टाकणार आहे. आणि ही कोथिंबीर, याची आपल्याला असं प्युरी करायची होती, पण आता ठीक आहे, याच्यामध्येच आता आपण याला बरंचसं बा जवळजवळ मऊसूत करून बारीक बारीक करूया जमलं तर. लवकर मऊ पडण्यासाठी आणि शिजण्यासाठी मी आता काय करते, यामध्ये मिर मीठ टाकलं. आता छानपैकी असे हे करू करू बारीक केलेले आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कसुरी मेथी. आता यामध्ये पुन्हा मसाला टाकणार आहोत आपण, धना पावडर टाकणार आहे. आता थोडीशी मिरची टाकते, कारण मी याच्यामध्येच काय केलेलं आहे, हे ह्यामध्ये दोन याच्यामध्ये दोन चमचे टाकले होते, त्याच्यामुळे खूप तिखट होईल म्हणून मी आता एक चमचाच टाकलेला आहे. हळद, आता मीठ तर मी टाकलंच होतं याच्यामध्ये शिजवण्यासाठी. तर छान आपल्याला पुन्हा हे काय करायचं आहे, मसाला परतून घ्यायचा आहे त्याच्यातला. हिंग टाकत आहे ग्रेव्हीमध्ये, ग्रेव्ही करायची म्हणून. आता प्युरी तर झाली नाही म्हणून आता काय करते, पाणीच टाकते. आता काय करणार आहे, प्युरी केली असती तर हे पाण्याची गरज नसती पडली मला, डायरेक्ट प्युरीच झालं असतं, प्युरीमधलंच पाणी भरपूर होतं. चला आता हे काय करते, थोडंसं शिजून देते. आता उकळी आलेली आहे. या उकळीमध्ये आता मी काय करणार आहे, आपण हे अर्धे शिजून घेतले होते ते यामध्ये टाकणार आहे आणि यामध्येच आता आपण पूर्ण शिजून घेणार आहोत. आता छानपैकी असं झाकण ठेवू द्या, ठेवून ठेवून देऊ. आणि समजा जर पाणी लागलं तर आपण थोडंफार टाकू, कारण आपल्याला ग्रेव्ही करायची आहे. मी याच्यावरच पाणी टाकलेलं आहे. तर हे जे आहे मी तुम्हाला शिमला मिरचीचा पहिला प्रकार सांगते. शिमला मिरची यापूर्वी मी काही बनवलेली नाही आहे, तशी गावरान पद्धतीने बनवते, पण मला अशा दोन तीन पद्धतीने येतात. तर पहिला प्रकार मी तुम्हाला हा सांगते, मग दुसरा तिसरा इथून पुढं शिमला मिरची जशी जशी बाजारातून मी आणेल किंवा बाजारातून येईल त्यावेळेस तुम्हाला मी सांगेल. तर चला आता ही भाजी आपण शिजून देऊया पाच एक मिनिट. तर बघा अशी मस्तपैकी उकळी आलेली आहे आणि अजून आपण थोडं होऊन देणार आहे. हे आधीच आपण शिजून घेतलेलं आहे याच्यातलं सगळं, तर आपल्याला न हलवता आता हे करावं लागणार आहे. तर बघा असं थोडंसं आता याच्यात हा हे घातल्यानंतर चाकू आरपार जातोय, म्हणजे तसं ते आता कशाने <laughs> बघावा असा प्रश्न पडला होता. ठीक आहे, आपली ही शिमला मिरची जी आहे ती पूर्ण शिजलेली आहे आणि आता मी याच्यावर करते थोडंसं डेकोरेट. कोथिंबीर टाकते, म्हणजे फोटो पण छान येईल माझा. तर बघा अशी ग्रेव्हीची बनवलेली ही भरलेली शिमला मिरची, स्टफ केलेली शिमला मिरची कशी वाटली जरूर कमेंट करा आणि तुम्ही पण बनवून बघा. आणि अशी केल्यानंतर तुम अशी बनवल्यानंतर मला रिप्लाय जरूर द्या. अशी तर हमखास छान होणारच आहे. कांदा टोमॅटोची प्युरी करून वापरल्यानंतर अशी शिमला मिरची भारी होते. आपले मिक्सरचा प्र आता लाईटीचा प्रॉब्लेम होता, त्यामुळं मी असंच केलं, पण तरीही छानच झालेली आहे. मी टेस्ट घेतलेली आहे. तर चला आता मी हे अक्काला नेऊन देते टेस्ट करायला. तिला आवडल्यानंतर पुन्हा बनवत जाईन अशी, नाहीतर दुसरी पद्धत. तर चला चला दुपार झाली, चहा पाणी झाला, भांडे झाले आणि आता वाजले आहे चार. आणि म्हटलं आता ऊन तसं तर काही लागतच नाही, कारण आता ही हिवाळा उलट जी ऊनच घ्यावं असं वाटतं. पण तरी पण म्हटलं आता चार वाजताच आपण काय करू. मला म्हणजे असं इथून मागं सापडलंच नव्हतं ते रोप, ते होतं काडकीवाणी, अगदी काडी जळाल्यासारखं. आणि मग मी काय केलं, इकडं पाणी देत होते ना, इकडं पाणी द्यायची या दोन रो रोपांना, त्याच्यामुळं तिसरं रोप फुललेलं आहे आणि जे दुर्लक्षित झालेलं होतं ते नजरेस आता पडू राहिलेलं आहे, त्याची पानं दिसू राहिलेली आहे. तर मी म्हटलं त्यांची पण त्याची पण काय करू आपण, जागा बदलू, जेणेकरून ते तिथं नळापाशीच लावून देऊ. तर मला इथून मागं दिसलं नव्हतं, नाहीतर मी तेव्हाच लावलं असते दोन्ही रोपे. तर आता हे बाकीचे दोन रोपं तर ठेवायचेच, म्हणजे इथं जवळजवळ होते एकूण चार रोपं, म्हणजे तसे तर मी तर म्हणते पाच सहा असतील, पाच सहा लावली होती, पण त्याच्यातले तर बरेचसे जळून पण गेले. जर पाऊस पडला, पाणी जर दिलं तर कदाचित ते पुन्हा म्हणजे फुटू पण शकतील. तर चला मी तुम्हाला दाखवते ते. बघा आता ही तर रोपं होती ही इथं, मग मी इथं काय करायची, सारखी याला पाणी द्यायची, म्हणजे भांड्याचं पाणी असो किंवा काही असो, एक्स्ट्रा पाणी घेऊन ठेवायची आणि चांगलं पाणी द्यायची. ती याच्यापाशी आहे मिरचीचं झाड, मिरचीचं रोप आहे, हे आहे टोमॅटोचं, आता काय ते टोमॅटोचं जाऊ दे. आणि हे एक, हे तर तुम्हाला दाखवली होती, पण आता हे बघा हे तिसरं रोप, तर हे पाणी जसं असं इकडे येत असेल ना तेव्हा हे तिसरं रोप हे मला आत्ता दिसलं बरं का. तर याची पण जागा बदलू. अजून दिसतंय का कुठं? काही दिसत नाही मला, बहुतेक बाकीचे सगळे जळाले. तर असो, मी आता हे काय करते, हे काढून घेते. काढायचं कसं असतं, आता आपल्याला स्थलांतरित करायचं आहे ना, तर त्या मुळा त्या मुळांना अजिबात धक्का लागून द्यायचा नाही. कडेकडेने असं खोदायचं, जेणेकरून आसपासची जागा जी ढिली झाली ना तर मग त्यांच्या मुळांना धक्का लागत नाही. आणि असं अलगद काढून घ्यायचं असतं. <laughs> वरच्या वरच होतं ते, खूप खोल पण नव्हतं. चला तर आपण हे लावून देऊया त्याच जागी जिथं पहिलं रोप होतं तिथं. तर चला मी आता तुम्हाला घेऊन जाते ना, हे रोप इथं लावते, कारण मला असं वाटत होतं की हे रोप आहे ना इकडे लावलं असतं तर बरं झालं असतं, पण असं आता आलेलंच आहे ना, म्हणजे सापडलं ना तर मग हे लावते आता इथं. तसं आता हे काही खूप फुटलेलं नाही आहे, तर त्याच्यामुळंच, नाहीतर मग चालू होतं ते दोन रोपं तिथं असं आता. कारण आहे ना काय होतं, ह्या झाडांमुळे एवढा सूर्यप्रकाश इथं येत नाही, तो इथं खूप राहतो. चला आता लावलेला आहे मी, आता याला देते पाणी. मस्त की नाही? चला इथं भरपूर पानं फुटायला पाहिजे त्याला, आणि फळ पण लागलं पाहिजे, वांगी पण लागली पाहिजेत. आता हे याला कसं म्हणजे अगदी वाळेल काडी होती बरं का, बिलकुल वाळेलच काडी, म्हणजे मला दिसतच नव्हतं, पण ते पाणी पडल्यामुळं त्याला हे एक दोन पानं आले आणि मी सहज म्हणून पाहिलं, सहज पाहिलं मी, म्हटलं हे कसलं रोप आहे कसलं रोप आहे, पाहायला गेली आणि ते मिळतं जुळतं दिसलं वांग्याच्या रोपावानी. अरे म्हटलं हे तर त्या दिवशी पाहायला गेलं होतं तर अगदी काडीच होती, बहुतेक पाणी पडून पडून ते झालं. आणि मग काय म्हटलं लगेच आपण ते लावूनच द्यावं आत्ताच्या आत्ता असे. चला आता बाकीचं तर काय, आता आपल्या जे मिरच्या आहेत काही काही त्या लाल पण झालेल्या आहेत, तर चला आपण तोडूया. हे बघा आता किती मिळतात, इथून दोन चार तर मिळते. तसे ते रविवारचे आणलेल्या मिरच्या जरा लालच झाल्या त्या डब्यामध्ये ठेवलेल्या, तर ह्याच राहतील अशा ताज्या ताज्या.
मस्त कचोरी बनवायला मिरच्या छान. तर म्हटलं खरं मला पावभाजी बनवायची होती, पण पाववाला आला नाही. मग शेवटी मी बनवली सिमला मिरचीची भाजी. आणि आता म्हटलं आता मग पुन्हा वाटाणे आणून कचोरी बनवू, मैद्याची कचोरी. चला काही एक एक वेळेस खाल्ल्याने काय फरक पडतोय की नाही. तसं तर मी मैदा बिदा आहे ना खातच नाही, पण आता काय हरकत नाही बघा. याला कशा लाल मिरच्या लागल्या, एवढं एवढंच कवळीच ती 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 पण इथं पण. ओह पडलं ते. चला आता हे गबाळ सगळं मला निंदायचं आहे, काढायचं आहे. काय ती भाजी वाटाणा म्हणून मग मी म्हटलं जाऊ द्या कशाला. हे बघा एवढ्या मिरच्या काही कारणं झाल्या. एका भाजीचं काम झालं, वरणाचं काम तरी झालं. खूप झालंय त्या भाजीचंच काम झालंय अजूनही. तर म्हटलं बाजारातून तर भरपूर भाजी आणली जाते, कशाला उगीच जाऊ दे, ते गवत असेल किंवा काय विचारून घेऊ नंतर कोणाला पण. चला मग सगळे काकांच्या कानात बुच्चन गेलतं ना, निघालं.
आता नाही जाणार दुसऱ्या
मग त्यांना सांग दवाखान्यात जायला,
साऱ्या दुपारची वेळ.
मग उद्या जायला लावू ना,
आता जाऊन या म्हणलं गावात.
नाहीतर मुंगसे काय बसल्या बसल्या ग बाई. म्हटलं बघ इथं रोप लावलं पुन्हा, ते वांग्याचं रोप पार दिसतच नव्हतं.
अगं लिंबूने लाव ना इथं
नाही ना ऊन इथे येतं ना.
मध्ये लाव ना लिंबूनी.
नाही नाही निमोनीचे बिमोनीचे नाही, बरोबर सूर्यप्रकाश जिथं येईन तिथं लावले. चला मग अजून रात्रीपर्यंत जर काय लॉग होतोय बघूया, नाही तर इथं स्टॉप करूया. अनारसे बनवले. कधी भिजवले होते तांदूळ?
पाच चार दिवस झाले.
हां अरे वा, आज अक्काने बनवले मस्तपैकी अनारसे छान.
लगेच थोड्या छोटा ग्लास भर, छोटा ग्लास भर टाकले.
हा का मस्त बनवले. मला पण आहे ना शिकायचे आहे अनारसे.
तो का एवढा अवघड आहे काय?
अगं पण ते जमले पाहिजे ना. आता काय
तुला काही जमायचं नाही, सगळं जम बासुंदा जमायचं. ती पावभाजी जमती, माशाची भाजी जमती.
काय जमती ते किती सोपं आहे, हे किती अवघड आहे. याचं सगळं प्रमाण व्यवस्थित आलं पाहिजे, आंबलं पाहिजे, मग व्यवस्थित ते तळलं तळ तळताना ते तेल पिलं नाही पाहिजे, असे मऊ मऊ आले पाहिजे. बघूया, मला तर लय आवडीचे अनारसे.
हम्म, मस्त कुरकुरीत झाले, भारी जमले. मासं थोडं थोडं काही ना काही बनवायचं रोज, काही ना काही.
हा, रेसिपीसाठी बनवते.
<laughs> हा.
शाबास. बाया स्वतः रेसिपी टाकीत्या टाकीत्या स्वतः, असं नाही दुसऱ्याने करायचं मग आपण दाखवायचं.
हम्म. तसं नाही, रेसिपीसाठी नाही, वेगवेगळं मेनू काहीतरी बनवायचं.
मला वेळ आवड नाही एवढी करायची.
चला मंडळींनो, चला मैत्रिणींनो, घेते मी आता आस्वाद मस्तपैकी. मस्त असे कुरकुरीत पण झाले ना, अगदी सॉफ्ट आहे.
हा ना, काय
लय सॉफ्ट झाले ग मग, आणि कुरकुरीत, वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट. कोणत्या तांदूळाचे बनवले का का?
रेशनचं.
रेशनचं. वाव.
कुठे गेली काका?
आणि जर रेशनचे नसले तर मग कोणते तांदूळ वापरायचे?
कोणते वापरायचे चांगलेच राहते.
नाही ना, नाही चालत.
नाही ना.